काय सांगायचं?
त्याच्यावर काही सांगायचं नाही मला. ते त्यांची त्यांची भावकी आहे, ते त्यांची त्यांनी एकमेकावर आरोप चालले त्यांचे, ते त्याच्याची काय मला गरज आहे?
आता ते पण म्हणतात धरण झालं पाहिजे, तुम्ही पण म्हणता धरण झालं पाहिजे.
हा, मग कालही बी बोललो ना, धरण झालंच पाहिजे, कालही बोललो.
गट का झाले तसे?
गट का झाले ते त्यांनाच माहिती, सरपंचाला माहिती. हा सरपंच का आज झाला, तो सरपंच काल झाला आहे, त्यांच्यामध्ये काय वाद निर्माण झाले आपल्याला काय सांगता येणार आहे. मी चंदगिरवाडीचा राहणार आहे, मी काही पिंपळदरावाडीचा राहणार नाही. मग हे पिंपळदरावाडीनंच या गटाचं काय विभागणी केली, कशी केली हे त्यांनी सांगावं, मला काय सांगता येणार आहे? मी काय सांगणार आहे त्याच्यामध्ये?
बाजीराव दराडेंना जो आरोप झाला त्याच्यावरती काय सांगाल तुम्ही? त्यांनी खंडणी मागितली असं त्यांच्यावर आरोप झालेला आहे, त्याच्यावरती काय म्हणणं?
ते मला काही माहिती नाही.
सोपा प्रश्न आहे, तुम्हाला तुमच्या जमिनीचा मोबदला मिळाला का?
हा, बस नाही मिळाला.
नाही मिळाला.
नाही.
तुमची काय मागणी?
माझी तीच मागणी आहे का माझ्या जमिनीचा मोबदला मला मिळाला पाहिजे आणि पुढचं कामाला सुरू करावं असं.
जोपर्यंत मोबदला मिळणार नाही तोपर्यंत कामाला सुरुवात करू नये.
हा, माझ्या का हा बरोबर.
माझं नाव किरण गोविंद भांगरे, मी राहणार पिंपळदरावाडी. आमच्या गावामध्ये पिंपळदरावाडीमध्ये धरणाचं काम चालू होणार आहे, साठवण तलावाचं. तर त्या ठिकाणी काही धरणाच्या अशा समस्या आहेत का काही लोकांची याची मंजुरी म्हणजे असं मोजमाप करेल नाही, परत काही लोकांकडून असं लिहून पण घेतलं नाही का तुम्हाला त्याचं मोबदला भेटेल का काही हे होईल, तर ते कोणालाच काही माहिती नाही. तर तिथं पण काही ठिकाणी जुने खोटे कागदपत्र करून आणि सह्या खोट्या करून मयत म्हणजे माझे बाबा आहेत त्यांच्या मयत आहेत ना, त्यांच्या खोट्या सह्या करून इंग्लिशमध्ये सह्या करून ते खोटे कागदपत्र पुढं नेऊन आणि त्यांनी काम चालू केलं होतं. तर ते काम आम्ही स्वतः जाऊन तिथं बंद केलं. पण आमचं असं म्हणणं आहे आम्हाला मोबदलाही भेटावा आणि आम्हाला धरण पण पूर्ण व्हावं असं आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही. धरण झालंच पाहिजे. आणि काल जी परिषद झाली ना इथं, तर ती परिषद अशी झाली तर त्यांचं राजकारण वेगळं ठेवून शेतकऱ्यांचा वेगळा मुद्दा मांडून त्यांचं राजकारण साईडला ठेवा आणि आमचं शेतकऱ्यांचं पुढे घ्या आणि ते व्यवस्थित करून द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं, बाकी काहीच नाही.
माझे नाव गुलाब नंदू भांगरे, राहणार पिंपळदरावाडी येथील रहिवासी आहे मी. गेल्या 2012पासून पिंपळदरावाडी या धरणाचे हे चालू आहे, धरणाचं काम, ते मार्गी लावण्याचं काम चालू होतं. त्यासाठी दराडे साहेब, पिचड साहेब आणि लोखंडे साहेब यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे कुठेतरी. तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अनेक अनेक जमिनी जातात त्या ठिकाणी. तर त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमची जमीन तर जाते, धरण पण व्हावं, सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा आहे धरण व्हावं, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्या शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला दिला नाही किंवा दिल्याचे आश्वासन पण दिलं नाही त्या लोकांना. त्यांचं एवढंच म्हणणं आहे शेतकऱ्यांचं की त्या लोकांना ज्यांच्या जमिनी जातात त्यांना धरणग्रस्ताचा दाखला देण्यात यावा आणि त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळावा. धरणग्रस्ताचा दाखला यासाठी की जेणेकरून त्या धरणग्रस्त लोकांच्या मुलांना कुठेतरी नोकरी भेटावी, त्यासाठी त्यांना हे धरणग्रस्ताचे दाखले दिले पाहिजे आणि त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. फक्त धरणग्रस्त दाखले भेटले पाहिजे आणि त्यांना मोबदला भेटला पाहिजे. आणि जे रीतसर आहे ते त्या ठिकाणी चुना बिना टाकून कोणत्या शेतकऱ्याची किती जमीन जाते ते शेतकऱ्यांना समजलं पाहिजे.
हे जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे, त्यातून दराडेंवर गुन्हा दाखल झाला आहे, या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
ते सर्व राजकीय दृष्टीतून होऊ राहिले, त्याकडे आम्हाला काही घेणं देणं. या राजकारणाच्या याच्यामध्ये शेतकरी भरला जाऊ राहिला आहे. शेतकऱ्यांचं माझं एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्यांना कुठलेही भरले जाऊ नये, त्यांना मोबदला मिळाला पाहिजे.
माझं नाव पांडुरंग देवराम भांगरे, राहणार पिंपळवाडी, माजी सरपंच. हे चालू वर्षी हे प्रकल्प मंजूर झालेला आहे पिंपळवाडीचं धरण. तर त्या धरणामध्ये माझी 2 एकर जमीन जाते, त्याच्यामध्ये साठवण बंधाऱ्यामध्ये पायामध्येच माझी स्वतःची जमीन जाते. पण आता काही पुढाऱ्याने येऊन लगेच नारळ फोडायचं, लगेच चालू करायचं, अजून त्याची मोजणीच नाही, चुना टाकेल नाही, माझी जमीन किती जाते मलाच माहीत नाही ना. सर्व शेतकऱ्यांचा, माझा स्वतःपुरता नाही, सर्व शेतकऱ्यांकरता मी लढतोय. पण त्यांनी जर मी शेतकऱ्यांचा विचार व्हायला पाहिजे का नाही? एक जण येतो लगेच नारळ फोडायला, मग ही कुठली पद्धत काढली? तेव्हा आम्ही पायामध्ये माझी स्वतः जमीन जाते, मी काम सुरू होत देणार नाही. बंधारा होण्याला काय अडचण आहे माझी, पण गमत काय आहे, अजून मोजणी झाली नाही ना. जमीन तर मोजायला पाहिजे का नाही? माझी किती जाते मला माहीत नाही, सर्व शेतकऱ्यांना माहीत झाली पाहिजे माझी जमीन किती किती क्षेत्र जाते. त्याप्रमाणे सर्वे होऊन चुना मारायला पाहिजे, नंतर तुम्ही चालू करा ना, मोजणी करा अगोदर. उठून लगेच चालू करायचं म्हणजे ही कुठली पद्धत काढली? शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला 2 रुपये भेटले पाहिजे जमिनीचा मोबदला. मोबदला तर महत्त्वाचा आहे ना, आमचा कोणी विचार करेल? काम होऊन गेलो.
या धरणाला कधी मंजुरी मिळाली काय माहित आहे तुम्हाला?
धरणाला, या धरणाकरता साहेब सन 2012पासून या धरणाकरता आम्ही लढतोय. माननीय पिचड साहेब, दराडे साहेब यांच्या प्रयत्नात पुन्हा हे धरण उभं राहिले. आणि आज हा काल पुढे आल्यास लगेच चालू करा म्हणतात, कुठली पद्धत काढली नाही?
हे काम सुरू व्हावं म्हणून तुमच्या काही कोऱ्या स्टॅम्पवर काही सह्या घेतल्यात का?
नाही ना, आम्ही नाही स्टॅम्प केलेले.
नाही ना?
काही लोकांना फसून त्यांना स्टॅम्प करून खोटं नाटक करून ते काम चालू काय करता उद्या केलं ते.
आता काम सुरू झालंय का?
नाही नाही, आम्ही बंद केलं ना काम. माझ्या जमिनीचा मला मोबदला भेटला पाहिजे ना, तशी कशी काय चालू करते मी काम?
तुमच्या काही लोकांची संमती असल्याचं ते सांगताय, तुमची संमती नाहीये.
काम होण्याला माझी अडचण नाही, पण मोबदला मला भेटला पाहिजे.
सदुगोपाळा बांगरे, पिंपळदरा वाडी. आणि आमची जमीन जाते तर चुना टाकून द्यावा, कोणाचा आरा जातं का दोन आरा जातं, तेव्हा आम्हाला येड्यामुखाला कळल. तिडून तळ्याला सुरुवात करावा, प्रत्येकाला त्याचा लाभ भेटावा.
धरण झालं पाहिजे ना?
धरण झालाच पाहिजे.
तुमची किती जमीन जाती?
आता मोजल्याशिवाय नाही.
अंदाजे काय माहित असेल तुम्हाला?
अंदाजेच तरी.
तुम्ही ना सांगा का धरणाचं
गोविंद भोरू भांगरे, पिंपळदरावाडी या ठिकाणी राहणारा. मग काल माझी भाऊजाईला त्यांनी बोलून आणलं इथं, तिला लिहिता वाचता येत नाही सर. आणि त्याच्यातून माझे मोठे भाऊ वारलेले ते. कमीत कमी तुम्ही जर आणलेले तर तुम्ही वाचून दाखवायला पाहिजे का नाही तो पॉईंट, का तुला मोबदला भेटणार आहे किंवा नाही हे तर माहीत पाहिजे का नाही समोरच्या माणसाला. त्यांनी कोणतीही गोष्ट न सांगता त्या बाईचा अंगठा घेतलेला आहे त्या स्टॅम्पवरती. हे असं हे मला मान्य नाही आहे. आम्ही जागेवरती असूनसुद्धा आम्हाला जर त्यांनी फोनसुद्धा केला नाही, जरी मी नाशिकला राहतो पण कमीत कमी फोन करायला पाहिजे. ह्या पोरांनी मला काल फोन करून सांगितलं, नाना असं असं झालेलं आहे, तुम्हाला यावं लागते. माझी कोणतीही या धरणाला अडचण नाही आहे. फक्त जेवढे शेतकरी त्या पाणी क्षेत्रामध्ये जाणार आहे ती जमीन शेतकऱ्यांची, त्या शेतकऱ्यांना सर्वांना तो मोबदला भेटला पाहिजे. आणि हे झालेलं जे प्रकरण कालचं आहे हे सर्व फसवणुकीचा कार्यक्रम केलेले आहे त्या लोकांनी. न कोणती माहिती देतात त्यांना इथं आणलेलं आहे. एक एक माणूसमध्ये नेऊन प्रत्येकाचा अंगठा घेऊन त्यांना बाहेर काढून दिलेले आहे. त्या बाईला जर वाचता येत नाही तर माहिती सांगायचं का काम कोणाचं आहे, त्यांचं आहे का नाही, वाचून दाखवायला पाहिजे स्टॅम्पचं त्यांनी. तर एवढंच धरण चालू व्हायलाही पाहिजे आणि मोबदला हा शेतकऱ्यांना भेटला पाहिजे. आम्ही फक्त आमचंच नाही बोलतो, जेवढे शेतकरी त्या क्षेत्रामध्ये जातील तेवढ्यांना मोबदला भेटला पाहिजे.
याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं?
त्याच्यावर काही सांगायचं नाही मला. ते त्यांची त्यांची भावकी आहे, ते त्यांनी एकमेकावर आरोप चालले त्यांचे, ते त्याच्याची काय मला गरज आहे.